अभिनय हे अळवावरचं पाणी आहे. आज माझ्याकडे असे कित्येक मित्र माझे कलाकार आहेत, नाही त्यांना यश मिळालं आणि नशिबात असावं लागतं आणि ते नशीब अशोकजींना आयुष्यभर त्यांना दिलं आणि त्यांच्या सचोटीने त्यांनी जे काम केलं त्याची पावती आज महाराष्ट्र सरकारने दिली. महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळाल्यावर महाराष्ट्र सरकारचे मी खूप खूप धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी मधुरा शिधाळे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 57व्या महाराष्ट्र राज्य शासन पुरस्काराच्या निमित्ताने माझ्याबरोबर आत्ता रेड कार्पेटवरती आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते अशोक सराफ यांचे बंधू सुभाष सराफ. नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियावर.
नमस्कार.
सगळ्यात आधी आम्हा सगळ्यांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन आहे, कारण मला असं वाटतं की सरांना राज्यभूषण पुरस्कार मिळणं ही अख्ख्या कुटुंबासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. सर, ज्यावेळेस सरांनी पहिला चित्रपट केला पांडू हवालदार, तर त्यावेळेस मला वाटतं ना थिएटरमध्ये पांडू हवालदार आले, पण ज्यावेळेस चित्रपट संपला त्यानंतर बाहेर येताना ते अशोक सराफ म्हणून ते नाव घेऊन ते बाहेर आले. त्या पहिल्या चित्रपटाच्या एक काय आठवणी आहेत तुमच्या सगळ्यांच्याच?
पहिल्या चित्रपटाची जी आठवण आहे ही आयुष्यातली एक अमोल ठेव माझ्यासाठी आहे, कारण त्या आठवणीमध्ये कोहिनूर सिनेमामध्ये दादरला ते झालं होतं आणि कोहिनूरला आम्ही दोघे एकत्र गेलो. तुम्ही आत्ता जे म्हणालात आत गेला आणि बाहेर आला, ह्याचं ज्वलंत एक उदाहरण माझ्या डोळ्यासमोर मी पाहिलं. तो कलाकार आत जाताना कोणाचंही त्यांच्याकडे लक्ष नव्हतं. अर्ध अर्ध मध्यांतर झालं. मध्यंतराला मी आणि हे बाहेर आलो. बाहेर आल्यावर थोडी कुजबूज सुरू झाली होती आणि मग चहा घ्यायला आम्ही उभे असताना म्हणाला, सुभाष काहीतरी मला वेगळं वाटतंय. म्हटलं काही नाही, तुझ्या कामाला ही पावती आहे. आणि मी आत गेलो आणि तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे चित्रपट संपल्यानंतर बाहेर आलो, तो प्रेक्षकांचा जो गराडा त्यांच्या भोवती पडला होता मला त्याला सांभाळून बाहेर काढायला लागलं आणि त्या दिवशी एका स्टारचा जन्म झाला होता. म्हणजे कलाकार होताच, पण त्याचा जो स्टार होणं जे असतं ओव्हरनाईट, हे त्या दिवशी मी अनुभवलं.
किती छान. वयाच्या 7व्या वर्षी ज्यावेळेस त्यांनी नाटक कंपनीत काम केलं होतं, त्यावेळेस तुमचे मामा त्यांच्या नाटक कंपनीमधल्या एका एकांकिकेसाठी सुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला गेला होता. त्या पहिल्या एका पुरस्काराची त्यांची अशी काय खास आठवण आहे?
आता तुम्ही जेव्हा म्हणालात 6 आणि 7व्या वर्षावर त्यांची आठवण आहे, तेव्हा माझा जन्म झाला नव्हता, त्यामुळे ती आठवण मला माहीत नाही.
त्यांच्याकडून कधी तुम्हाला नंतर सांगितलं गेलं की त्यावेळेस त्यांना कसं वाटलं?
नक्कीच ऐकलेली आहे. तो जेवढ्या चांगल्या ताकदीचा कलाकार आहे तेवढाच तो उत्कृष्ट तबलावादक आहे, पण ते जन्मजात आहे, कुठे शिकला नाही. ते वयाच्या 6व्या वर्षी त्याने तबले पण वाजवायला सुरुवात केली होती आणि त्याच वेळेला गणेशोत्सवाचं नाटक असतं लहान मुलांचं, पण आयुष्यातला पहिला पुरस्कार मिळाल्यावर त्याला जी आतून आनंदाची एक अशी भावना आली होती ती जपत आणि त्या पुरस्काराला आपण कसा मान दिला पाहिजे ही भावना त्याने त्यावेळेपासून जपली आणि फक्त अभिनय, अभिनय आणि अभिनय हेच केलं.
किती छान. ज्यावेळेस महाराष्ट्र भूषण पुरस्कार सरांना मिळणार आहे हे समजलं, न्यूज कळली, अनाऊन्स झाली, त्यावेळेस एक काय प्रतिक्रिया होती तुम्हाला सगळ्यांची? कारण इतक्या वर्षाचे कष्ट, इतक्या वर्षाची मेहनत आणि त्याचं चीज होणं ही एक फार खास गोष्ट असते आणि त्यामध्ये इतका मोठा पुरस्कार.
खरोखरच हा खूप मानाचा पुरस्कार आहे. नंबर 1 पुरस्कार महाराष्ट्रातला जो कलाकाराला असतो आणि दिग्गज कलाकारांच्या नंतर नुसतं कलाकारांना नव्हे, पु ल देशपांडेंसारखं, त्यांच्यानंतर लताजी यांना जे पहिले 2 वर्षाचे मिळाले, पण अभिनयातला पुरुष हा जो म्हणजे पु ल देशपांडे अष्टपैलू व्यक्तिमत्व, सुलोचना दिदी होत्या पण त्या लेडी आर्टिस्ट, लता दिदी आणि आशा दिदी या दोघांनी मिळाल्या त्या संगीतामधल्या आहेत, पण कला प्रांतातला पहिला पुरस्कार योग्य व्यक्तीला योग्य वेळी मिळाला, याचा खूप भरभरून आनंद झाला. त्याला कृतज्ञतेची भावना हीच फक्त आम्हा सराफ कुटुंबांच्या मनात आहे, जी अशोकजींच्या पण तेवढीच मनात आहे.
किती खरं. आजवर सरांनी अनेक चित्रपट केलेत, अजूनही आताही त्यांचा नवीन सिनेमा भेटीला येणारच आहे, पण तुमचा सगळ्यात आवडता चित्रपट कोणता आहे त्यांचा?
एक नाही सांगता येणार, <laughs> एक नाही, कारण त्यांनी जेवढे कॉमेडी म्हणजे आपण विनोदी म्हणतो ते चित्रपट लिहिले, त्याचबरोबर त्यांनी विलनचे रोल केलेले चित्रपट आहेत. अरे संसार संसार मधला जो विलन होता किंवा अनपेक्षित मधला विलन होता. आता कॉमेडी म्हटलं तर एक डाव भूताचा असं आठवतं, बनवा बनवीमधले आठवत आहेत, पांडू हवालदार तर it was superb. पण त्याच वेळेला असे सिरियस रोल, खरा वारसदार किंवा भस्ममधले हे विविध तऱ्हेचे, कारण तो एक आहे, हे विनोदी कलाकार नाही आहेत. आणि हा मानाचा पुरस्कार आज मिळण्याचं महत्त्वाचं कारण की ते एक अंगाने एका अंगाने जाणारे कलाकार नाही आहेत, विविध अंग त्यांच्याकडे आहेत आणि त्यांची अभिनयातली त्यांची निरीक्षण वृत्ती ही विलक्षण आहे.
त्यांनी अनेक चित्रपट केले, त्यामधून त्यांचे विविध भूमिका आम्हाला पाहायला मिळाल्या. मग तो मुलगा असू दे, मित्र असू देत किंवा नवरा म्हणून असू देत, प्रियकर म्हणून असू देत, पण मला जाणून घ्यायला आवडेल की भावाभावांचं हे नातं घरचं कसं आहे?
भावाभावांचं असावं त्याच पद्धतीने आहे. आणि मला या भावाच्या घरात त्यांच्या पाठोपाठ जन्म घ्यायला मिळाला हे माझं पूर्वजन्मीचं भाग्य असं मी समजतो. कारण या भावाने, माझा मोठा भाऊ, यांनी मला अशोकजींनी फक्त प्रेमच दिलं आणि दुसरं काही दिलं नाही.
किती छान.
माझ्या चार्टर्ड अकाउंटंट मी जेव्हा झालो त्या बनण्यामध्ये यांचा भरपूर हात आहे. कारण एक तुम्हाला प्रॅक्टिस करताना तुम्हाला एक घरून असा एक आतून हे लागते, सपोर्ट लागतो, मॉरल सपोर्ट. तो मॉरल सपोर्ट मला अशोकजीने दिला आणि हे असं सांगून येत नाही, ते उत्स्फूर्तपणे आलेलं आहे. म्हणजे लहानपणी साधी गोष्ट सांगायची झाली, शाळेत असतानाची त्यावेळची तुम्ही 4 आणे सांगितलं तुम्हाला पटणार नाही, पण 4 आणे 1 रुपया देखील केवढा महत्त्वाचा होता. आणि हे नोकरी करत होते, ते नोकरी करत असताना आम्हाला बाबांकडे मागायच्या ऐवजी ते जे मिळायचे ना त्याची ते अनमोल आहेत. आणि असे करत करत मी तो मोठा झालेलो आहे. त्यांच्या स्वतःच्या वागणुकीतला सच्चेपणा आहे जो वडिलांनी आम्हाला दिला, तो सच्चेपणा मी माझ्याकडे घेतला आणि मला त्याचा अभिमान आहे आणि ते भावाचं नातं मी नाही विसरू शकत. खूपच छान.
किती छान. पण मग तुम्हाला कधी अभिनय क्षेत्रामध्ये वळावंसं नाही वाटलं?
अभिनय क्षेत्र हे इतकं साधं नाही आहे, त्याला दोन दगडावर पाय देणं तेवढं सोपं नाही आहे. मी चार्टर्ड अकाउंटंट प्रॅक्टिस करतो आणि ते प्रॅक्टिस करत असताना मी जर अभिनय करायला गेलो, मी केलं स्टेट कॉम्पिटिशन केलं, पण अभिनय करताना तुमच्या लिमिटेशन्स तुम्हाला स्वतःला कळतात आणि त्या लिमिटेशन करून कुठे थांबावं हे मला त्याच वेळेला कळलं. मला पण ऑफर आल्या होत्या, नाही असं नाही. मी आज जरी असे केस असले तरी त्यावेळेला जरा भरपूर केस होते आणि चांगले रोल मिळत होते, ऑफर झाले होते, पण मी एकही घेतला नाही. कारण दोन दगडावर तुम्ही नाही पाहिजे, दोन तलवारी एका म्यानात राहू शकत नाही. आयदर तुम्ही हे करा. आणि अभिनय हे अळवावरचं पाणी आहे. आज माझ्याकडे असे कित्येक मित्र माझे कलाकार आहेत, नाही त्यांना यश मिळालं आणि नशिबात असावं लागतं आणि ते नशीब अशोकजींना आयुष्यभर त्यांना दिलं आणि त्यांच्या सचोटीने त्यांनी जे काम केलं त्याची पावती आज महाराष्ट्र सरकारने दिली. महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळाल्यावर महाराष्ट्र सरकारचे मी खूप खूप धन्यवाद मानतो. Thank you, thank you.
Thank you. मला खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुम्ही वेळात वेळ काढून गप्पा मारल्या. Thank you so much. आणि आम्हा सगळ्यांच्या वतीने तुम्हा सगळ्या कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.